नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि जमलेले सगळे बंधू भगिनी यांना माझा नमस्कार. मी खूप काही बोलणार नाही आहे, कारण माझ्या आधी आलेली जे अश्विनी शिर्के आहे ह्या ताईने स- आपांच्या कार्याबद्दल भरपूर काही सांगितलेलं आहे आणि मला फक्त एवढंच सांगायचं आहे की माझा एक छोटासा अनुभव शेअर करायचा आहे. कोरोना महामारीच्या काळामध्ये जेव्हा सगळीकडे अस्ताव्यस्त सगळं झालं होतं, त्या त्या पिरियडमध्ये सगळ्यांचे कौतुक होत होते. प्रत्येक जो काम करणारा आहे त्या प्रत्येकाचं कौतुक होत होतं, पण माझ्या आशाताईचं कुणीही कौतुक करत नव्हतं. की लोकांच्या घराघरात मनामनात जाऊन पोचणारी माझ्या आशाताई हिचं कौतुक कोणी केलं नाही. ते पहिल्यांदा जर कोणी हात दिला असेल, पहिल्यांदा कोणी जिजाऊची कृतज्ञतेची भावबीज दिली असेल, ते ते माझे आप्पा होते. आप्पांनी आशांना त्या याच्यामध्ये सत कौतुक करून त्यांचा सत्कार केला. आणि त्याच पद्धतीनं आता ज्यावेळेस आमचा सगळ्यात मोठा मोर्चा होता, मी आरोग्य विभागामध्ये काम करत असल्यामुळे आशांची सुपरवायझरचं काम करते आणि आशांचा जेव्हा मोर्चा होता, ह्या मोर्चाचा पूर्णपणे त्यांची जी वाढ झाली त्या वाढीच्या याच्यामध्ये आप्पांचं सगळ्यात मोठं पत्रव्यवहार आणि सगळ्यात मोठा पाठिंबा आप्पांचा होता. तेव्हा एवढी मोठी सक्सेस तर आप्पांनी मि म्हणजे आम्ही आशांनी किंवा सुपरवायझरनी मिळवू शकलो. असंच आहे की त्याचा पत्रव्यवहार, त्याचा जी आर निघायचा आहे. आप्पांना मी विनंती करेन, आप्पा अजून एकदा आम्हाला तुमच्या सपोर्टाची, आम्हाला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे आणि ते तुम्ही नक्कीच करणार आहेत. आपल्याला अजून एकदा पत्रव्यवहार करून आपला जी आर लवकरात लवकर कसा निघेल हे बघायचं आहे. आप्पा, मी या वासिंद परिसरातील आणि शहापूर तालुक्यातील लोकांच्या वतीनं तसेच माझ्या महाराष्ट्रातील सत्तर हजार आशांच्या वतीनं आपल्याला सांगू इच्छिते की पूर्णपणे पाठिंबा आमचा आपल्याला असणार आहे. धन्यवाद. वेळ वेळेअभावी मी इथे थांबते. धन्यवाद.